तर आज विकेंड आहे आणि विकेंडचा काहीच प्लॅन नाही आहे ॲक्च्युली. आम्ही रँडमली असं बाहेर पडतो आहे आणि ठाण्यामध्ये बघणार आहोत की काय काय समोर भेटत आहे आम्हाला, ते जस्ट एक्सप्लोअर करणार आहोत. कुठे जायचं काय काहीच माहीत नाही आहे, बघू पुढे. <laughs> आम्ही पहिलाच प्लॅन आपला असा झाला आहे की तलावपाळीला जातो आहे. तिथे शांतता असते, ती सायलीला प्रचंड आवडते. माझ्या मागे ती बाईकवर बसली आहे, घाबरून तिला भीती वाटत आहे मोबाईल हातामध्ये पकडण्याची, कारण पुढे चोरीचे प्रमाण जास्त झालं आहे. तर जस्ट आपण आता तलावपाळी एरियामध्ये एंटर केलेला आहे आणि आपला प्लॅन हाच आहे की आपण इथे एक छान असा टाइम स्पेंड करणार आहोत. तर मित्रांनो, आपण पोचलो आहोत तलावपाळीला आणि खूप सारे लोक तलावपाळीला येत असतात विरंगुळा म्हणून. सायली, सायली <laughs> बाईक काही सोडत नाही आहे, कारण इथून टोईंग खूप हमखास सारखी सारखी टोईंग होत असते इथे. आणि आतापर्यंत माझी 3 ते 4 वेळा टोईंग ऑलरेडी ठाण्यामधून झाली आहे. 700 रुपयाचं फाईन आहे इथे, त्याच्यामुळे ती काही सोडणार नाही, बाईकवरून उठणारच नाही. इकडे तुम्ही बघाल तर मिकी माऊस वगैरे असे विरंगुळा चालू असतो. अरे इथे खूप सारे अशी बोटिंग्स वगैरे होत असते. कपल फॅमिलीसाठी एक निवांत प्लेस म्हणून खूप छान आहे ही प्लेस. तुम्ही या डाव्या बाजूला बघाल तर इकडेच जवळ स्टेशन आहे, इकडे स्टेशन आहे आणि स्टेशनच्याच बाजूला मार्केट आहे. ओके, बाजूला तलावपाळी आहे आणि ॲक्च्युली ठाणे इकडे ठाणे वेस्ट चालू होतं, तिकडे खूप सारे मार्केट्स वगैरे. त्याच्याच मागे तलावपाळीच्या डाव्या बाजूला तुम्ही बघाल तिकडे, तर तिकडे राममारुती रोड आहे. आता आपण आहोत तलावपाळीला.
तुम्ही बघू शकता खूप सारे लोक बोटिंग करत आहेत इथे. आणि हे मिडलला जे तुम्हाला दिसत आहे तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा एक स्टॅच्यू त्यांनी बांधला आहे. एक साधारणतः 3 ते 4 वर्षांपूर्वी हा स्टॅच्यू बांधण्यात आला होता आणि खूप सुंदर असा स्टॅच्यू आहे. आणि तुम्हाला जे मिडलमध्ये जे दिसतोय, तुम्ही बघू शकता हे मिडलमध्ये तिथे हनुमानाची वगैरे मूर्ती आहे, पण तिथे कुणाला एंट्री नसते. तर तुम्ही त्याच्या बाजूने बोटिंग वगैरे करू शकता. बोटिंगची तिकीट तुम्हाला जे गडकरी गड ते लाईट जी पेटली आहे ना इथे, ही जी लाईट आहे त्या लाईटच्या इथे एक गडकरी कॉम्प्लेक्स आहे, त्याच्याच मागे त्याची तिकीट वगैरे काढले जातात. तर तुम्हाला बोटिंग वगैरे करायचं असेल तलावपाळीला तर इथे जाऊन तुम्ही तिकीट काढून बोटिंग करू शकता. आणि ही तुम्ही वर्दळ बघत आहात ती रोज संध्याकाळी अशीच वर्दळ असते इथे. लहान मुलांसाठी, मोठ्या माणसांसाठी एक फॅमिली छोटीशी टूर, एक विरंगुळा म्हणून इथे येऊन तुम्ही बसू शकता आणि क्वालिटी टाईम स्पेंड करू शकता. तलावपाळीच्याच बाजूला तुम्ही ते बघू शकता असे घोडागाडीसुद्धा असते जिथे तुम्ही फॅमिलीमध्ये दोघं टूर करू शकता एक सुंदर अशी. आपण जिथे आता उभे आहोत चिंतामणी ज्वेलर्स चौक बोलली जाते. त्याच्याच बाजूला इकडे भाजी मार्केट आहे, जिथे तुम्ही खूप सुंदर अशी ताजी ताजी भाजी वगैरे घेऊ शकता. चिंतामणी ज्वेलर्स चौक. तर मित्रांनो आता आपण वर्तकनगरमध्ये पोहोचलो आहोत, जिथे ॲक्च्युली आम्ही राहतोय आता सध्या दोस्तीमध्ये, वर्तकनगर दोस्ती. तर तिथेच एक छान पाणीपुरीवाला आहे. ते आम्ही प्लॅन अगोदरच केला होता की तलावपाळी एक्सेट्रा कुठेही आम्ही गेलो तरी इव्हिनिंगला येऊन पाणीपुरी इथे खाणार आणि नंतर घरी जाणार. सायलीला ॲक्च्युली <laughs> पाणीपुरी, भेळपुरी हे जरा जास्त आवडतात. आणि तुम्ही गर्दी बघू शकता, खूप सारी गर्दी आहे इथे. काय देऊया ऑर्डर? अच्छा, सायली बोलते भेळपुरीची ऑर्डर द्यायची. तर भेळ आणि पाणीपुरी खाऊन आम्ही आता घरी जायला निघतोय आणि आजचा ब्लॉग हा इथेच क्लोज करतोय. सुंदर असा एक्सपेरिमेंट केला होता पहिल्या ब्लॉगसाठी. तर तुम्हाला हा छोटासा आमचा ब्लॉग जर आवडला असेल, सायली वरती बघतेस का, तुम्हाला जर आमचा छोटासा हा सुंदर असा पहिला ब्लॉग जर आवडला असेल आणि तुम्ही एक्सपेक्ट करता आमच्याकडून अजून सारे खूप सारे ब्लॉग्स, तर ह्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया दुसऱ्या पुढच्या ब्लॉग्समध्ये. बाय.